सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपल्याला काही स्वयंपाक करायचा म्हणला की मिक्स काही करायचं म्हणलं की वेळ लागतो, म्हणून आपण काय करतो तो करतच नाही सकाळी. तर थांबा, आता आपण करणार आहोत एक मिक्स पीठ. असं एकदा दळून आणायचं आणि हे महिनाभर तुम्ही स्टोरेज करू शकता. तर मी अर्धा वाटी इथं तांदूळ घेतलेले आहे, तिथं मुगाची डाळ घेतलेली आहे, एक वाटी भरून ज्वारी घेतलेली आहे, अर्धा वाटी गहू घेतलेले आहेत आणि एक वाटी भरून हरभरा घेतलेला आहे. तर आपल्याला इथं थोडं अर्धा छोट्या वाटीने मी इथे एक धनं घेतलेला आहे. तर आपल्याला याला दळून आणायचं आहे. एकदा दळून आणले की तुम्ही याच्यापासून कोंडुळे बनवू शकता, थालीपीठ बनवू शकता, परत धपाटे बनवू शकता, असे अशा प्रकारे अनेक वेगवेगळे प्रकार तुम्ही बनवू शकता. तर इथे इथे मी घेतलेले आहे जिरे आणि त्याला वाटून घ्यायचं आहे आपल्याला बारीक. नंतर मिरची वाटायची आहे, लसण, धपाट्याला थोडंसं लसण जास्त असलं आणि मिरची असली की छान तिखट मीठ चांगलं असलं की चविष्ट लागतात हे धपाटे. आणि आपल्याला इथे दुधी भोपळ्याचे धपाटे करायचे आहेत. लहान लेकरांना ब भाजी म्हणलं की कंटाळा येतो. दुधी भोपळ्याची भाजी कोणाला या भोपळ्याची भाजी खायचं असलं की कंटाळा किंवा नको म्हणतात किंवा नाक मोडतात. मग त्यांना त्याच्यासाठी आपण काय करायचं, भाजी तर द्यायची पण ती कशी द्यायची धपाट्यातून. तर मग आपण काय करायचं, हा पूर्ण धपा हे भोपळा खिसून घ्यायचा आहे. आपण त्या साल त्याची कवळी आहे तर आपल्याला वरची साल काढायची काही गरज नाही आहे. आणि इथं मी कोथिंबीर आहे ती बारीक चिरून घेत आहे, स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर आहे, ती बारीक चिरून घ्यायची आपण. इथं आपण ठेचा पण वाटून घेतलेला आहे. आणि याचं पाणी वगैरे काय काढायची गरज नाही आहे. आणि लगेच आता याच्यामध्ये पीठ मिसळायचं. आपण जे पीठ आणले ना त्या जेवढं पीठ बसते आपल्याला पाण्याचा वापर न करता तेवढं पीठ टाकायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं. पीठ टाकायचं, थोडेसे जिरे, अजिबात आपल्याला थोडंसं गव्हाचं किंवा थोडंसं डाळीचं पीठ घ्यायची गरज नाही. जिरे, तिखट आणि कोथिंबीर टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्याला इथे. बघा चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि याचे झटपट आणि सकाळी तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता किंवा लंच बॉक्ससाठी पण तुम्ही ऑफिसच्या लंच बॉक्ससाठी पण हे बनवू शकता अगदी कमी वेळेमध्ये आणि झटपट रेसिपी. तर इथं मी तिखट टाकलेलं आहे, हे करलेलं हळद एक चमचा हळद टाकलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं पीठ. आता कोथिंबीर तुम्ही जरा जास्त वापरली तरी चव छान येते आणि खूप चविष्ट आणि मऊ असे हे छान आपले धपाटे तयार होतात. त्याच्यात पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं म्हणजे मीठ आणि हळद सर्व बाजूला जाते. तर बघा पीठ मळून घेतलेलं आहे, घट्ट असा उंडा मळून घ्यायचा, स्वच्छ करून घ्यायचा. एकदा किचन वाटा स्वच्छ झाला की म्हणजे स्वच्छ दिसतंय घर आणि आपल्याला पटकन स्वयंपाक पण करायला होतं. बघा एकदा पुसून झालेला आहे. मी ओवा विसरले होते तर मी आता ओवा टाकते थोडासा. ओव्यामुळं पण खूप छान फ्लेवर येतो आणि टेस्ट पण छान लागते. ओव्यामुळेच खमंग आणि चविष्ट लागतात हे धपाटे. आपण विसरले की परत एकदा आठवण आली की परत टाकून द्यायचं.
तर इथे एक स्वच्छ कापड घेतलेला आहे मी, रुमाल घ्या आणि आपल्याला ते छोटे छोटे उंडा करून हे थापून घ्यायचं, पाण्याचा हात लावून थापून घ्यायचं. अगदी मु-, लहान मुलांना दही धपाटे तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा ब्रेकफास्टला सकाळी सकाळी हेल्दी रेसिपी आणि आपल्याला छान हेल्दी आणि चविष्ट खाण्याची इच्छा असते प्रथम. आपण होत नाही म्हणून ह्या घाई गडबडीत हे सकाळी असे पदार्थ करायला जातच नाहीत. पण आता बघा, एकदा क दळून आणून ठेवलं की हे पदार्थ तुम्हाला लवकर अगदी कमी वेळेत आणि झटपट रेसिपी होऊ शकते. इथे तुम्ही भोपळा टाकू शकता, काकडी टाकू शकता खिसून ह्या पिठामध्ये, परत मुळ्याची पण टाकू शकता पाहिजे, किंवा एखाद्या वेळेस थालीपीठ नुसतं कांदा टाकायचा आणि थोडंसं तिखट मीठ टाकायचं आणि थापून द्यायचं लगेच लेकरांना, म्हणजे डब्बा पण होऊन जातो आणि रोज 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 एक नवीन पदार्थ पण तयार होतो. बघा इथं आपण असं छान पातळ हे मी धपाटं थापलेलं आहे. हे छिद्र करायचे म्हणजे काय होतं, कडक भाजतं हे धपाटं आणि छान होतं. थोडंसं तेल टाकून घ्यायचं तव्याला, म्हणजे चिटकत नाही. हळू टाकायचं नाही तर तेल उडतं अंगावर. सावकाश टाकून घ्यायचं, थोडंसं पाण्यात हात वरून लावायचा, म्हणजे काय होतं धपाटं ह्या कपड्याला लागून आपलं वरती येत नाही, नाही तर काय होतं चिटकून लगेच वरती येतं. वरतून थोडंसं तेल आणि हे लावायचं, म्हणजे वरचं काय कोरडे पडत नाही आपलं धपाटं, म्हणजे असं चिरा चिरा दिसत नाही, छान होतं ह्याला. बघा आता चांगलं पचलं म्हणजे छान शेकलं एका साईडने की लगेच दुसऱ्या साईडने आपल्याला परतून घ्यायचं हे. बघा छान झालं एकदम चविष्ट आणि ही अशी रेसिपी आपल्याला पटकन तयार होतात. हे तुम्हाला आवडतात का नाही सांगा धपाटे. आमच्या इकडे तो भोपळ्याचे पण धपाटे असतात, परत आपलं तो लाल भोपळा असतं ना ते पण टाकू शकता तुम्ही, पण त्याची थोडीशी गोडसर चव येते कारण त्याच्यात गोडवा जास्त असतो. बघा आपले अशा प्रकारे हे धपाटे तयार झालेले आहेत. सकाळी मुलांची घाई असते, ऑफिसचा डबा असतो, परत आपलं सगळं म्हणलं की वेळच लागतो स्वयंपाकाला, त्याच्यामुळं मी काय अशीच तयारी पूर्वतयारी करून ठेवायची. आणि रात्रीच थोडासा लसण वगैरे जर आपण सोलून ठेवला का मग अगदी कमी वेळेत ही आपल्या झटपट रेसिपी होऊन जातात ह्या. आणि रोज रोज ती चपाती किंवा भाजी खाऊन किंवा त्याच भाज्या भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो. तुम्ही याच्यामध्ये मेथी टाकू शकता, पालक टाकू शकता. हे चविष्ट धपाटे बघा, थोडंसं दही, दह्या चटणी टाकायची किंवा साखर टाका आणि बघा अगदी चविष्ट आणि छान चवदार रेसिपी आपली तयार होते. मग आणि एकदम मऊ लुसलुशीत आणि मस्त हे आपले चटपटीत हे आपले धपाटे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला माझा व्हिडिओ नवीन पडला की म्हणजे तुम्हाला लगेच दिसेल आणि नोटिफिकेशन येईल त्याचं. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.